धर्मवीर वि रा पाटील यांच्या जयंतीनिमित्त सोलापूर लोकसभा महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी दत्त चौकातील निवासस्थानी जाऊन अभिवादन केलं.
यावेळी बोलताना सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते म्हणाले की, हिंदू महासभेचे माजी आमदार धर्मवीर वि रा पाटील यांचं सोलापुरात भव्य स्मारक व्हावं यासाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आगामी काळात पाठपुरावा करणार आहे. धर्मवीर वि रा पाटील यांच्या प्रेरणेतून हिंदुत्वाचं काम सोलापुरात सुरू आहे. लव जिहाद, गोहत्या अशा संकटांना थोपवण्यासाठी धर्मवीर वि रा पाटील यांच्या विचारांची गरज आहे. काँग्रेस तुष्टीकरणाचं राजकारण करत आहे. काँग्रेसचा जाहीरनामा मुस्लिम लीग प्रमाणेच आहे. धर्मवीर वि रा पाटील यांनी कायमच तुष्टीकरणाच्या राजकारणाला विरोध केला. त्यांचे विचार घेऊनच हिंदुत्वाचं कार्य पुढे नेलं पाहिजे, असंही आमदार राम सातपुते म्हणाले.
या सोलापूरमध्ये धर्माच्या रक्षणासाठी, हिंदुत्वाच्या रक्षणासाठी वि रा पाटलांनी जे काम केलेलं आहे हे काम कधी पुसू शकत नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं धर्मवीरांना अभिवादन करतो. आणि मी त्यांच्याबद्दल ज्यावेळेस वाचत होतो त्यावेळेस एक हिंदुत्वाची धगधगती मशाल, ज्वलंत हिंदुत्वाचा बुलंद आवाज म्हणून सोलापूरमध्ये या ठिकाणी ते स्वतः जरी आज आपल्यात नसले तर त्यांच्या प्रेरणेने हजारो धर्मवीर या शहरामध्ये तयार करण्याचं काम केलं. आज जे काँग्रेस करतंय तुष्टीकरणाचं राजकारण, काँग्रेसचा जर आपण जाहीरनामा बघितला तर मुस्लिम लीगचा जो जाहीरनामा होता तो जाहीरनामा आज त्या ठिकाणी सगळ्यांच्या समोर दिसतोय. त्यामुळे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी धर्मवीरांच्या विचाराची गरज या सोलापूरला आजही आहे आणि भविष्यात सुद्धा राहील. त्यामुळे येत्या काळामध्ये भविष्यात आपण धर्मवीरांचं स्मारक या सोलापूरमध्ये चांगलं झालं पाहिजे. याच्यासाठी मी स्वतः देवेंद्रजींकडे आग्रह धरेल, भाजपा सरकारकडे आग्रह धरेल की धर्मवीरांचं एक चांगलं स्मारक आणि धर्मवीरांचं जे काम आहे त्याच्यावरती एक चांगली पुस्तिका, चांगला त्यांचा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी आपण सगळे मिळून काम करू.
या प्रसंगी विनायक पाटील, संजय वेणेगुरकर, रवी बंडे, शालिनी पाटील, माजी नगरसेवक विश्वनाथ बेंद्रे, माजी नगरसेवक जगदीश पाटील, माजी नगरसेवक अमर पुदाले, रेखा बंडे, ॲडव्होकेट रघुनाथ दामले, राजू परळकर, सुधीर बहिरवाडे, ॲडव्होकेट अभिषेक शिरसीकर, अभिषेक रमपुरे, अक्षय कट्टी, शिवराज झुंजे, उदय रुपनर, अभिजित जाधव, ओंकार चव्हाण आदींची उपस्थिती होती.